मी वास्तुशांतीला दिलेले Return Gift यावर मला इतके सगळे डी एम्स आले की मला एक स्पेशली व्हिडिओच बनवावासा वाटला, कारण सगळ्याजणी विचारत होत्या हे कुठून घेतले. पण त्याआधी मी डीमार्टमधून आणलेले जे ग्लास जार होते ते छान घासून धुवून पुसून कोरडे करून घेतले आणि हा सगळा खाऊ भरून घेतला. माझ्या सासूबाईंनी मस्त अनारसे आणि चकल्या दिलेल्या होत्या, दोन्ही अगदी मस्त झालं होतं. आणि बहिणीने ही शेव पापडी दिलेली जी अगदी चविष्ट लागते. आणि आता आपण अनबॉक्स करूयात हे Return Gift, कारण लास्ट टाइम हे नीट दाखवता आले नव्हते आणि बऱ्याच जणींनी विचारलं होतं हे कुठून घेतलं आणि तेव्हा मला एक्झॅक्ट ॲड्रेस माहीत नव्हता. आणि हे गिफ्ट अनबॉक्सिंग करताना मला त्यांचं कार्ड देखील मिळालं. तर हे शॉप आहे पुण्यातील भोराळीमध्ये आणि फक्त याच शॉपमध्ये अगदी कमी रेटमध्ये मिळाले. बाकी सगळे हे एकशे सत्तरच्या खाली द्यायला अजिबात तयार नव्हते. उत्तम क्वालिटी आहे, दिसायला पण सुंदर आहे आणि काहींनी मला अक्षरशः फोन करून सांगितलं प्रणाली Return Gift खूप छान दिले. तुम्हाला पण तुमच्या वास्तुशांतीला असं काहीसं गिफ्ट द्यायचं असेल तर नक्कीच हा बेस्ट ऑप्शन आहे. I will highly recommend it. परत भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. Till then take care, bye bye, follow for more.